राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीत आज अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्षपदासह इतर उमेदवारांचे अर्ज दाखल केले. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आज आपली भूमिका स्पष्ट करत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. याच पार्श्वभूमीवर राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष किरण आहेर यांनी नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करण्यासाठी किरण आहेर यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी आमदार मोहिते पाटील यांची उपस्थिती लक्ष वेधणारी ठरली. कार्यकर्त्यांचा उत्साह, घोषणाबाजी आणि पक्षाच्या ताकदीचं प्रदर्शन यामुळे राजगुरुनगरचं राजकीय रणांगण तापलंय. दिलीप मोहिते पाटील यांनी माध्यमांशी बोलताना निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट विकासाच्या अजेंड्यावर लढणार असून किरण आहेर यांच्या उमेदवारीमुळे शहराच्या प्रगतीला नवी दिशा मिळेल असं सांगितलं.
महायुतीमध्ये बी जे पी, शिंदेगट आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तीनच आहे. पण आज आम्ही तिन्ही वेगवेगळे लढतोय आणि आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं की शक्य असेल ते युती करा, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळं युती होणं शक्य नाही. आणि म्हणून आम्ही महायुतीमध्ये जरी असतो आणि वेगवेगळे लढलो तर आमच्यात कुठले मतभेद नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही एकत्र राहू. परंतु आम-, आमच्या विरोधामध्ये जी महाविकास आघाडी होती त्यांचं मात्र आज कुणी आपल्याला पाहायला इथं सुद्धा मिळत नाही. हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आमच्यातल्या आमच्यात जरी काही लढाई झाली तर आम्ही एकत्र राहणार आहोत. आपण सगळे तालुक्यातली मंडळी आहात, या शहरातले आहात. या शहरामध्ये जी काही विकास कामं केलीत ती आपणच केलीत याची कल्पना तुम्हाला आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला. रस्ते असतील, या ठिकाणचं स्मारक असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, या सगळ्या गोष्टीकरता कोर्टाची इमारत असेल, याकरता आम्ही पैसे दिले. या तालुक्याचा विकास कोण करू शकतो, शहराचा विकास कोण करू शकतो हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. असं बोलणं कितपत योग्य मला वाटत नाही, पण नगरपालिका झाल्यापासून कोट्यवधी रुपयाचा निधी हा गावच्या विकासाकरता मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थानं गाव विकासाच्या दृष्टीने जर पुढे चाललं असेल तर काही लोकांचं ते म्हणणं फार बरोबर आहे असं मला वाटत नाही. चाकणमध्ये मोठ्या प्रमाणात कच कचऱ्याच्या संदर्भातला निर्णय अजित पवारांनी घेतला. आळंदीचा प्रश्न सुटला आहे. खेड आणि चाकणचा प्रश्न थोड्या दिवसामध्ये संपेल, पाण्याचाही प्रश्न संपेल आणि मरणदिसानाच्या बाबतीमध्ये परत आमची ज्या वेळेला सत्ता येईल त्यावेळेला निश्चितपणे तो प्रकल्प आम्ही राबवू.
नगराध्यक्ष पदासाठीचा हा अर्ज दाखल होताच राजगुरुनगरमधील निवडणुकीचं वातावरण आणखी रंगतदार झालंय आणि पुढील काही दिवसात राजकीय चित्रात अजून नवे फेरबदल दिसण्याची चिन्ह आहेत.